हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी दिसून येत आहे. खूप जास्त चिंताग्रस्त आहेत ते, माहिती नाही कशाची त्यांना भीती वाटत आहे, चिंता वाटत आहे की भविष्यामध्ये काय होईल आमच्या जीवनामध्ये, किंवा सध्याची जी परिस्थिती आहे ती चांगली नाही आहे आणि यामध्ये काही बदलही होत नाही आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक स्ट्रेसफुल सिच्युएशन आहे, चिंताग्रस्त आहेत. दिसून येत आहे की <clears throat> कसलं तरी त्यांनी टेन्शनही घेतलं आहे. मे बी काही लोक जे आहेत त्यांना इथे काही बोलत आहेत किंवा काही त्यांच्याविषयी चुकीचं बोलत आहे, सो त्यामुळे सुद्धा त्यांना चिंता जाणवत आहे. किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, जॉबमध्ये प्रॉब्लेम आहे, त्यांना जॉबही मिळत नाही आहे आणि त्यामुळे लग्नही होत नाही आहे. खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक, सगळ्याच बाजूंनी प्रॉब्लेम्स त्यांच्या जीवनामध्ये आलेले आहेत असं येथे दिसून येत आहे. तर प्रॉब्लेम्स आले तर ते एका बाजूने येत नाही, तर प्रत्येक ॲस्पेक्टने किंवा जीवनाच्या प्रत्येकच क्षेत्रामध्ये प्रॉब्लेम्स सुरुवात होते. अँड मेन प्रॉब्लेम्स असतो जॉबच्या ठिकाणी. मे बी असू शकतं तुम्ही सगळं काम चांगलं केले, सगळं काही व्यवस्थित केले, तरीसुद्धा वरिष्ठ जे आहेत ते तेथे खुसपट काढत आहेत काही ना काहीतरी, किंवा काहीतरी असं बोलत आहेत की त्यामुळे तुमच्या कामाला मे बी तेथे काही व्हॅल्यू नाही आहे असंही तेथे वाटत आहे. तुम्ही काम करत आहात चांगलं, परंतु तेथे जे कोणी आहेत तेथे सिच्युएशनच अशी आहे की तुम्ही किती चांगलं काम केलं तरीसुद्धा त्याचा काहीही उपयोग होताना इथे दिसून येत नाही आहे. कारण की तुम्ही तर हार्डवर्किंग आहात, बट तुमचे जे कोणी सहकारी आहेत ते तसे नाही आहेत आणि त्यामुळे वरिष्ठांचे कदाचित तुम्हाला काही अशी बोलणे ऐकावं लागत असतील की त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की एवढं काम करून आपल्याला काय उपयोग आहे याचा, असंही तुम्हाला इथे एनर्जी तुमची पीक होत आहे. सो जे कोणी आपल्या जीवनामध्ये सध्या खूप जास्त चिंताग्रस्त आहेत, खूप जास्त त्यांच्या मनामध्ये फिअर आहे भविष्याचं की आमचा जॉब सिक्युअर आहे का नाही, की आम्ही हा जॉब सोडून द्यावा, की इथून कुठे दुसरीकडे जावं, बदली करावी, ट्रान्सफर घ्यावी, किंवा आमचे जे रिलेशनशिप आहे ते आमच्यापासून दूर गेलेले आहेत, तर त्यांचं तर आता काही आम्हाला विश्वास नाही आहे की ते आमच्या जीवनात येतील, because the this is the end situation, अशीही एनर्जी येथे पीक होत आहे. सो असू शकतं सध्या जी काही सिच्युएशन आहे ती तुमच्या जॉबची जी आहे तिथे काही चांगलं नाही आहे आणि जेथे तुमचं रिलेशनशिप आहे तेथेही काही चांगलं नाही आहे, तेथेही रिलेशनशिप संपलं आहे अशी ही एनर्जी आहे. तसेच घरगुतीसुद्धा कुणाचा तुम्हाला सपोर्ट नाही आहे, आधार नाही आहे. अँड दिसून येतं आहे की तुम तुम्हाला तर आनंदात राहायचं होतं, आनंदात जीवन जगायचं होतं, खूप चांगलं आयुष्य तुम्हाला जगायचं होतं, परंतु आयुष्याने तुम्हाला नेहमी त्रासच दिलेला आहे, नेहमी प्रत्येक वेळेस हारच तुम्हाला पत्करावी लागलेली आहे किंवा खूप जास्त एक इमोशनलीसुद्धा डिसबॅलन्स तुम्ही आहात सध्या अँड एकटे आहात. सो त्यामुळे असं वाटत आहे की खूप जास्त तुमच्या आजूबाजूला फिअरचं वातावरण क्रिएट होत आहे. तर हा एकटेपणा तुम्ही बऱ्याच दिवसांपासून अनुभवत आहात, मे बी दहा बारा वर्षांपासून अनुभवत आहात किंवा नजीकच्या काळामध्ये सुद्धा काही अशी घटना घडली आहे ज्यामुळे तुम्हाला एकटं फील होत आहे आणि चिंताग्रस्त आहात. फिअरची एनर्जी येथे इंडिकेट होत आहे. तर पाहूया आपल्याला यावरती डिवाइन काय गाईड करत आहे. Divine please guide me. Okay, तर दिसून येते तुम्ही एक स्पिरिच्युअल व्यक्ती आहात, आध्यात्मिक व्यक्ती आहात आणि कधीही तुम्ही कोणालाही दुखावत नाही. तुमच्या जीवनामध्ये जी काही सिच्युएशन येते ती तुम्ही एकट्याने हँडल करता. कामाच्या ठिकाणीही तुम्ही खूप जास्त प्रॉम्प्ट आहात, तुमचं काम तुम्ही चांगलं करता. तसेच इतर लोकांशी तुम्ही सहकार्याने वागता. इतर लोकांनी लोकांनी काही जरी बोललं किंवा दुखावलं तरीसुद्धा तुम्ही त्याकडे लक्ष देत नाही जास्त, कारण की तुम्ही स्पिरिच्युअल व्यक्ती आहात. परंतु स्पिरिच्युअलिटी स्पिरिच्युअल व्यक्ती म्हणजे असं नाही की कुणी आपल्याला काहीही बोलेल आणि आपण ते ऐकून घ्यायचं. सो कधी कधी उत्तर देणंही गरजेचं असतं. सो दिसून येतंय या ठिकाणी तुम्ही काहीतरी त्यांना रिस्पॉन्स दिलेला आहे, काहीतरी उत्तर दिलेलं आहे अँड त्यामुळे असू शकतं तुमची बाजू खरी असूनसुद्धा एक प्रकारे तुम्हाला येथे हे नात्याच्या संदर्भात सुद्धा असू शकतं. जर तुमचं नातं खूप जास्त टॉक्सिक असेल अँड इतक्या दिवस तुम्ही ऐकून घेत होतात आणि आता तुम्ही उत्तर देत आहात तर ते समोरच्या व्यक्तींना ते सहन होत नाही आणि पुन्हा तुमच्यावरती काम न करण्याचे किंवा किंवा रिलेशनशिप न टिकवण्याचे तुमच्यावरती आरोप केले जात आहेत. सो येथे दिसून येत आहे you are the spiritual being. तुम्ही एक आध्यात्मिक व्यक्ती आहात. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अध्यात्माला निवडलेलं आहे आणि अध्यात्म ही एक गोष्ट अशी आहे की ती शिकावीच लागते. कोण म्हटलं तुम्हाला की अध्यात्म शिकावं नाही लागत? शिकावं लागतं. सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकाव्या लागतात. मे बी तुम्हाला त्यासाठी काही इतर साधनांचा उपयोग करावा लागला तरी शिकावं लागतात. तर येथे दिसून येतं आहे की मी जरी व्हिडिओ करताना इतर साधनांचा वापर करत असेल तर ठीक आहे, एखादी गोष्ट शिकवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी आपल्याला इतर साधनांचा उपयोग करावाच लागतो, मग त्याचा अर्थ असा नाही होत. सो काही काही लोकं जे असतात ते खूप जास्त टॉक्सिक असतात, त्यांना दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा माहीत नाही त्यांच्या मनामध्ये एवढी इन्सिक्युरिटी का आहे दुसऱ्यांबद्दल. दुसऱ्यांना सतत ते कमी लेखत असतात, दुसऱ्यांना त्यांना वाटतं की ह्यांना आपण दोन शब्द बोललो म्हणजे आपलं महत्त्व सिद्ध होईल किंवा आपलं प्रभुत्व सिद्ध होईल किंवा आपण किती मोठे आहोत हे सिद्ध होईल असं त्यांना वाटत असतं. परंतु येथे जो तो ज्याची त्याची जर जर्नी जगत आहे, जो तो ज्याचं त्याचं आयुष्य जगत आहे. सो ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये जसं जगायचं जसं करायचं आहे तसं करू द्यायला पाहिजे. इतरांना सल्ले द्यायला द्यायला आपण एवढे मोठे नाही आहोत. सो ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेवली पाहिजे की जेव्हा आपण दुसऱ्यांना शिकवतो किंवा दुसऱ्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यांच्या जे काही सक्सेस मिळवलेलं आहे, अचिव्हमेंट आहे त्याच्यावरती जेव्हा आपण बोट ठेवण्याचा प्रयत्न करतो तर त्यावेळेस आपलीच लायकी दिसून येते की आपण किती खालच्या दर्जाचे आहोत. आपली आपण दुसऱ्यांना कमी लेखतोय का, कशासाठी? तुम्हाला करायचं तुम्ही ते करा, तुम्हाला आवडत नाही दुसऱ्यांचं काही तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका ना, तुम्ही तुमचं जीवन जगा. तुम्हाला कोणी फोर्स केलाय दुसऱ्याच्या जीवनामध्ये जाऊन डोकं घालायला किंवा दुसरे काय करतात याकडे बघायला? तुम्हाला नाही पटत तुम्ही नका बघू, तुम्ही काही करा तुमच्या आयुष्यामध्ये. दुसऱ्यांच्या जीवनामध्ये ढवळाढवळ करण्याचं तुमचं काय कारण आहे? सो येथे काही लोक असे असतात की ते विनाकारण एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या चांगल्या कार्य करणाऱ्या लोकांना त्रास देत असतात. तर असे टॉक्सिक पीपल तुमच्या आजूबाजूला आहेत असंही येथे दिसून येत आहे. तर सध्या दिसून येते एक चिंताग्रस्त एनर्जी आहे तुमच्याकडे, परंतु भविष्यामध्ये सध्याची एनर्जी आपण चेक करू. तुम्ही एक इमोशनल व्यक्ती आहात, एक स्पिरिच्युअल व्यक्ती आहात, एक असे व्यक्ती आहात जे मनाने खूप साफ आहेत, निर्मळ आहेत आणि सगळे तुमचे जे काही गुण आहेत ते आत्म्याचे गुण आहेत आणि तुम्ही खूप आत्मा लेवलवरती एक तुम्ही एक खूप जास्त स्पिरिच्युअल आहात आणि आत्मा लेवलवरती पुढे गेलेले आहात. सो तुम्ही एक प्युअर सोल आहात. सो त्यामुळे इतर लोकांना हे तुमचं एवढं प्युअर वागणं सहन होत नाही, कारण की आपल्याला माहिती आहे खूप जास्त शुद्धतासुद्धा, खूप जास्त प्रखरपणासुद्धा लोकं पाहू शकत नाही. जसं सूर्याचे तेज आपण पाहू शकत नाही तसंच तुमचं तेज आहे, तर तुमच्याकडे ती एनर्जी आहे. सो जास्त सूर्याचं तेजसुद्धा लोकांना सहन होत नाही किंवा एखादा व्यक्ती खूपच जास्त प्रामाणिक असेल, खूपच जास्त शुद्ध अंतकरणाचा असेल तर ह्या कलियुगातील लोकांना कदाचित हे पचतच नाही की ह्या असा पण व्यक्ती असू शकतो. सो हे येथे दिसून येत आहे, त्यामुळे येथे तुम्हाला टार्गेट करण्यात येत आहे आणि तुम्ही एक सध्या चिंतेमध्ये आहात, फिअरमध्ये आहात. तर ही तुमची एनर्जी आहे. तर पाहूया या बाबतीत डिवाइन काय गाईड करत आहे तुम्हाला. तर नक्कीच तुमच्यावरती परमेश्वराचा वरदहस्त आहे. येथे दिसून येते भगवान शिव, भगवान शिव तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहेत. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये त्यांचा खूप जास्त तुम्हाला सपोर्ट आहे, आधार आहे त्यांचा तुम्हाला. आणि हे कार्य जे तुम्ही काही करत आहात किंवा जे काही तुमच्या जीवनाची जर्नी तुम्ही जगत आहात, जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये त्यांचा आशीर्वाद तुमच्या भोवती आहे. तुमच्या आधी आदी शिवांचा आशीर्वाद तुमच्या भोवती आहे असंही येथे दिसून येत आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ह्या शिव म्हणजे काय आहे आणि प्रत्येकाला त्या शिवालाच प्राप्त करायचं असतं. कारण की येथे दिसून येत आहे जे कोणी चांगले कार्य करतात किंवा जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहेत तर त्यांना शेवटी शिवाची प्राप्ती होतेच. तर येथे दिसून येते येथे तुम्हाला गायडन्स कोण करत आहे तर तुमचे शिव भोले बाबा जे कोणी आहेत त्यांची एनर्जी येथे पिक झालेली आहे. तर ते नक्कीच तुम्हाला गाईड करत आहेत, कारण की ते देवाधिदेव आहेत, महादेव आहेत. सो ते तुम्हाला येथे तुमच्या जीवनाची धुरा जे आहे ती त्यांनी स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. सो जे कोणी तुम्हाला त्रास देत असतील, जे कोणी तुम्हाला तुमच्या बाबतीमध्ये विनाकारण एक असे टॉक्सिक पीपल आहेत जे तुम्हाला तुमच्या अराउंड आहे, जे तुम्हाला तुमच्या कार्याला खूप जास्त एक प्रकारे ट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यांना भगवान शिव जे आहेत ते इथे दंड करताना दिसून येत आहेत, कारण की त्यांच्याकडेच न्याय होतो, ते डिस्ट्रक्शनचे देवता आहेत. सो वाईट वृत्तींचा, वाईट प्रवृत्तींचा ते विध्वंस नक्कीच करतील. आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा काही कुणी असे मी इमॅच्युरिटीचं वागणं तुमच्यासोबत करतं किंवा जेव्हा कोणी तुमच्यासोबत चुकीचं वागण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस भगवान शिव उभे राहतात. भगवान शिव तुमच्या बाजूने उभे राहतात, ते तुमच्या बाजूने अगदी तुम जसे लहान आहात तसे तुमच्या बाजूने उभे राहतात. तर येथे को कधीही चिंता करायची नाही आपल्या जीवनामध्ये काय होत आहे किंवा काही वाईट होत आहे का, तर या बाबतीमध्ये चिंता करायची नाही आहे. फिअरमध्ये राहायचं नाही, कारण की अशी इमॅच्युअर असणारे लोक जे असतात ते तुमच्या जीवनामध्ये असतात, कारण की त्यांच्यामध्ये नेगेटिव्ह एनर्जी असते, डेव्हिल पॉवर असते. सो ते तुमच्या जीवनामध्ये असतात, ते तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे एंजल्स ज्या खूप प्युअर सोल असतात त्यांनासुद्धा त्रास दिला जातो. तर अशा लोकांना तुमच्या जीवनामधून नक्कीच दूर करण्यात येत आहे आणि दिसून येते की त्यांना त्यांचा दंडही भगवान शिव देताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive. तर तुम्हाला भीती कसली आहे? तुम्हाला ज्या काही गोष्टींविषयी भीती वाटत आहे, फिअरची एनर्जी आहे, भविष्यामध्ये काय होईल, तर येथे दिसून येत आहे भविष्याची एनर्जी. तर हे दोन कार्ड्स येथे आपल्याला ॲश्युअर करत आहे भविष्याची एनर्जी खूप जास्त तुमची पॉझिटिव्ह दिसून येत आहे. The Lovers and the Nine of Pentacles येथे इंडिकेट करत आहे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या जीवनामध्ये ते दूर होताना दिसून येत आहे. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे, मा दुर्गाचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. भविष्यामध्ये खूप जास्त लक्झुरियस लाईफ तुमच्याकडे येत आहे. पैसा, धन सगळं जे काही आहे तुम्ही मागत आहात परमेश्वराला तर तेही तुमच्या जीवनामध्ये येत आहे. काही पक्षी जे असतील ते तुम्हाला तुमच्या आजूबाजूला येत असतील, काही तुम्हाला आवाज येत असतील किंवा तुमच्या अराउंड पक्षी येत असतील, तर त्यांना नक्कीच सकाळी जर येत असतील तर त्यांना चारा पाणी देत जा. आता उन्हाळ्याचे पण दिवस आहेत, सो त्यांना नक्कीच खाद्यपदार्थ देत जा. आणि दिसून येते भविष्याची एनर्जी तुमची पॉझिटिव्ह आहे. जी काही चिंता आहे तुमच्या जीवनामध्ये, टॉक्सिक पीपल आहे त्यांना दूर केलं जात आहे. माता दुर्गाचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. आणि आपल्याला माहिती आहे दुर्गा माता जर एखाद्या वेळेस खूप जास्त क्रोधित झाली तर ती आवरणं भगवान शिवाला सुद्धा कंट्रोल होत नाही, because ती शक्ती आहे, शक्तीचं रूप आहे. सो जेव्हा कोणी अशी टॉक्सिक पीपल तुमच्या अराउंड येतात त्यावेळेस भगवान शिवांना तर राग येतोच, त्यांना तर विध्वंस तर तरी विध्वंस तर ते करतातच, परंतु ज्यावेळेस मा दुर्गा मा दुर्गा जेव्हा क्रोधित होते, मा कालीचं रूप घेते नंतर, त्यावेळेस तर हे डिस्ट्रक्शन थांबवणं शक्य नसतं. सो हे भगवान शिवाला सुद्धा थांबवणं शक्य नसतं, परंतु नक्कीच तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे त्यांचा, ते तुम्हाला सिक्युअर करत आहे, सुरक्षित करत आहेत. भविष्याची एनर्जी तुमची खूप जास्त पॉझिटिव्ह येथे दिसून येत आहे. सगळ्या चिंतांपासून तुम्हाला डिवाइन दूर करत आहे. एंजल्स तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे, तुमच्या नात्यावरती असो किंवा तुम्ही जे काही कार्य करत आहात त्या तुमच्या कार्यामध्ये त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे, भगवान शिवांचा सपोर्ट आहे. तसेच जे काही तुमचं कनेक्शन आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येतील. तर कुठल्याही गोष्टीचं बर्डन तुम्हाला घ्यायचं नाही आहे, कारण की डिवाइन तुम्हाला चिंतामुक्त करत आहे. अजून काय गायडन्स मिळतोय पाहूया आपण. Divine please guide last. Okay, तर दिसून येतं हे डेव्हिल्स जे तुमच्या आजूबाजूला आहे, जे तुमच्या आजूबाजूला नकारात्मक एनर्जी सेंड करतात, तर येथे ह्या डेव्हिल्सला उत्तर द्यायला आपले भगवान शिव आहेत. सो तुम्हाला येथे काळजी करण्याची गरज नाही. जर तुम्हाला कोणी खूप जास्त ट्रोल करत असेल किंवा खूप जास्त तुमच्याविषयी वाईट बोलत असेल किंवा काही तुमच्या जीवनामध्ये चिंताग्रस्त वातावरण निर्माण व्हावं अशी परिस्थिती निर्माण करत असेल तर त्याला भगवान शिव थोड्याच दिवसात उत्तर देताना आपल्याला दिसून येईल. सो ह्या एनर्जीला तुम्हाला बिलकुल घाबरायचं नाही. ह्या एनर्जीच्या डोळ्यात डोळे घालून तुम्हाला पाहायचं आहे. Be bold. तर तुम्हाला बोल्ड व्हायचं आहे. डिवाइन येथे गाईड करत आहे. तुम्हाला मा दुर्गाचा आशीर्वाद लाभत आहे. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुमचे जे काही चिंता आहे, जे काही तुमच्या अवतीभोवती लोकांनी पेरलेले आहेत तर त्या दूर होणार आहेत. अँड हे डेव्हिल एनर्जी, नकारात्मक एनर्जी असणाऱ्या लोकांना त्यांचा दंड काही दिवसामध्ये मिळणार आहे. कारण की मा दुर्गा ज्यावेळेस क्रोधित होते त्यावेळेस येथे आपल्याला दिसून येतं की ह्या लोकांना निगेटिव्ह एनर्जी पसरवणाऱ्या तुमच्या नात्यामध्ये त्यांना दंड नक्की मिळतो. तर नक्कीच कोणीतरी निगेटिव्ह पीपल्स तुमच्या आजूबाजूला नक्की आहेत. सो ही निगेटिव्ह एनर्जीसुद्धा दूर होत आहे. याची तुम्हाला चिंता वाटत आहे ना, तर ही डिवाइन याला दूर करत आहे आणि एक पॉझिटिव्ह सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे. तर येथे दिसून येत आहे the Hierophant and the बॉटमला आहे the emperor. हे दोन एनर्जी, हे दोन एनर्जी तुमच्या अवतीभोवती आहे. तुम्हाला दोन्ही, तर येथे दिसून येते दोन एनर्जी ज्या खूप जास्त पॉवरफुल आहेत, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. भगवान शिव तसेच श्रीहरी विष्णू यांचाही तुम्हाला आशीर्वाद येथे लाभत आहे. तर नक्की मंगळाची एनर्जी आहे. तुम्ही मारुतीरायांची सुद्धा सेवा करत असाल तर खूप चांगलं आहे. तुमच्या जीवनात जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती नक्कीच दूर होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. सो स्ट्रॉंग एनर्जी तुमच्या बाजूला आहे. सो ह्या थर्ड क्लास निगेटिव्ह एनर्जीला तुम्हाला बिलकुल घाबरायचं कारण नाही आहे. तर जे काही चिंता आहे, जे काही ऑब्सेसिव्ह थिंकिंग आहे त्यामध्ये तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे की ही जी एनर्जी आहे तिला डिवाइन बॅकफायर करत आहे. सो जी कोणी तुमच्याकडे अशी निगेटिव्ह एनर्जी चिंताग्रस्त तुमची वाढवण्याची पाठवत आहे ती एनर्जी त्यांच्याकडे परत सेंड व्हावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. Send it back to sender, multiply by hundred times, divine please. तर नक्कीच जी काही निगेटिव्हिटी होती ती त्यांच्याकडे पुन्हा पाठवण्यात आलेली आहे. सो तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. तर दुःखी एनर्जी, सॅड एनर्जी, चिंताग्रस्त एनर्जीमध्ये तुम्ही आता इथून पुढे राहणार नाही.
Last guidance. Okay, last message काय मिळत आहे तर हे जे काही संघर्षयुक्त जीवन आहे तुमचं सध्याचं सुरू आहे, मानसिक संघर्ष असेल किंवा कार्यस्थळामध्ये संघर्ष असेल, जीवनामध्ये संघर्ष असेल, तर त्यामध्ये एक सनचा उदय होत आहे, एक सूर्य तुमच्या जीवनामध्ये येत आहे जो की तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रकाश तुम्हाला देणार आहे. आणि हा सन जो आता सध्या झाकाळलेला आहे, आपल्याला दिसून येत आहे आपल्या आजूबाजूला ढग आलेले आहेत, कारण की मा दुर्गा जी आहे ती क्रोधित झालेली आहे. मा दुर्गा जेव्हा क्रोधित होते त्यावेळेस खूप विनाश होतात, खूप जास्त झाडं बिडं त्यांचे फळं वगैरे सगळे खराब होऊन जातात, सगळं नाश होतो शेतीचा किंवा लोकांना अनेक त्रासांना सामोरे जावं लागतं. कारण की एखाद्या चांगल्या व्यक्तीला जेव्हा त्रास होतो तेव्हा डिव्हाइनला ते आवडत नाही, मा दुर्गाला ते आवडत नाही, भगवान शिवांना ते आवडत नाही आणि मग त्याचा जो राग असतो तो सगळ्यांवरतीच निघतो. सो येथे हा जो सूर्य आहे तो झाकाळलेला आहे, परंतु भविष्यामध्ये हा सूर्य जो काय आहे स्वयंप्रकाशित जो आहे तो पुन्हा प्रकाश देण्यासाठी बाहेर पडणार आहे. परंतु सध्या युद्ध चालू आहे. So negative energy and positive energy are both are struggling. So येथे संघर्ष चालू आहे, त्यामुळे सध्या हा सूर्य झाकळलेला आहे. तर नक्कीच यामध्ये चेंजेस होतील, एक नवीन यातून काहीतरी नवीन जन्म घेईल, यातून असं नवीन काहीतरी जन्म घेईल, ते खूप जास्त पॉझिटिव्ह असेल. सध्या हीच प्रोसेस सुरू आहे. तर एक हसतं खेळतं जीवन तुमच्या जीवनाकडे जीवन तुम्ही आकर्षित करत आहात. सो निगेटिव्हिटी, चिंताग्रस्त एनर्जी नक्कीच दूर होणार आहे. सो तुम्हाला या बाबतीमध्ये ॲश्युअर राहायचं आहे, टेन्शन, चिंता, फिअर यामधून बाहेर यायचं आहे. तर नक्कीच दिसून येते वॉन्ट्स. तर eight of wands and six of wands are indicate here. तर दोन्ही कार्ड्स येथे तुमची जी काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामधून तुम्ही बाहेर निघून एक यशस्वी जीवनाकडे वाटचाल करत आहात अशी एनर्जी येथे आहे. सो नक्कीच तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायची आहे. मा दुर्गा म्हणून कमेंट करा किंवा तुमचे जे कोणी कुलदेवी आहे किंवा भगवान शिव आहे त्यांच्या नावाने ओम नमः शिवाय हर हर महादेव म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आणि जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, चिंता आहे, त्या दूर पाठवल्या जात आहे त्यांच्याकडेच. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला ते त्याबद्दल. तर नक्कीच ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. Thank you.